हॅलो, नमस्कार मंडळी, मी प्रियंका, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काल जी खरेदी केली होती ते सगळं आता आवरून ठेवायचं आहे, ते दाखवणार आहे. खरं तर सांगायचं झालं तर खरेदी करताना जेवढी एक्साइटमेंट असते ना, तेवढी ते आवरून ठेवताना तेवढाच कंटाळासुद्धा येतो. हे मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगते, कारण मी जेव्हा कधी डीमार्टमधून किराणा खरेदी करून आणते तेव्हाच हे असं होत असतं. चला तर हे बघितलं, काही काम करायचं म्हटलं की छकुलीची नुसती लुडबुड असते, म्हणून सहसा मी हे घरी असतानाच काम करायला घेते, कारण मग ते छकुलीवर लक्ष ठेवतात किंवा तिच्यासोबत खेळतात, म्हणजे मला काम करायला सोपं जातं, नाहीतर मग हिची अशी लुडबुड चालू असते. ज्या दिवशी मी किराणा घेऊन येते त्या दिवशीच आवरून ठेवायला मला कधीच जमत नाही. खरं सांगायचं झालं तर मला कंटाळासुद्धा येतो, कारण आधीच आपण प्रवास करून यायचं आणि मग ते आल्यावर आवरून ठेवायचं नको वाटतं, कारण डीमार्टमध्ये गेल्यावर ते काय आपण लवकर बाहेर पडत नाही, जवळजवळ 1-2 तास तिथे डीमार्टमध्ये जातोच आपला वेळ. त्याच्यामुळे मग घरी आल्यावर ते परत ते आवरून ठेवायला खूप कंटाळा येतो. सहसा मी डीमार्टला सारखी जात नाही, यांचा पगार झाल्यावरती महिन्या किंवा 2 महिन्याने जातो, कारण तिथे छकुलीचे बेबी वाईप्स आणि डायपर हे स्वस्तात मिळतात, कधी कधी फ्री, एकावर एक फ्रीसुद्धा मिळतात, त्यामुळे मग डीमार्टला जाणं होतं, नाहीतर मग आम्ही लोकल मार्केटमधूनच किराणा घेऊन येतो. सामान्य घरातील माणसांना पैसे वापरताना, खर्च करताना खूप काळजी घ्यावी लागते ना, कारण पूर्ण महिना काढायचा असतो ना आपल्याला त्या पैशात, म्हणून मग कुठे आपल्याला पैसे वाचवता येतील हेच आपण बघत असतो. चला तर मेन मुद्द्यावर येऊया. तर माझ्यासारखं असं कोण कोण करतं ते मला नक्की कळवा. चला तर मग माझा किराणा सगळा भरून झाला आहे आणि शिल्लक किराणा असेल तर तो अगोदर भरून घेतला आहे आणि आता आणलेला नंतर, त्यामुळे पुढच्या महिन्यात कधीकधी किराण्याचा खर्च थोडा कमी होतो. आधीच्या किराण्यामधला थोडाफार किराणा शिल्लक होता, त्यात तो आधी भरून घेतला, नंतर उरलेला बाकी एका डब्यात भरून ठेवला आहे, जेणेकरून शोधायला मला अवघड जाणार नाही. गेल्या महिन्यातील तेलाच्या पिशव्या शिल्लक होत्या, त्यातील एक आता सध्याला वापरायला ठेवले आणि बाकीच्या सगळ्या आवरून ठेवल्या. तर घरचं तेल संपत आलं होतं, ते मग भरून घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही श्रेयांना आणायला स्कूलला गेलो.
स्कूलला गेल्यावरती येतानाच भाजी घेऊन आले संध्याकाळच्या जेवणासाठी. भाजीसोबत आवळे देखील घेऊन आले, कारण आवळे छान मिळाले मला. मग घरी आल्यावरती मग मी मिठातला खारा आवळा याची recipe तयार केली आणि तुम्हाला recipe जर हवी असेल तर मला नक्की सांगा. आणि इथे तर तुम्हाला ती recipe मी काय कशी बनवले ते दिसतेच. तर पाणी सगळं थंड झाल्यावरती हवाबंद डब्यात भरून ठेवलं. त्यानंतर तुम्ही म्हणाले ह्या पत्रावळ्या कशाला, तर आहे एक कारण, तुम्हाला पुढे कळेलच. सगळं आवरून झाल्यावर जेवण तयार करून झाले आणि मग छकुलीला घेऊन गॅलरीत खेळायला गेले. तिला बाहेर खेळायचं होतं, तर हे ऑफिसवरून येईपर्यंत तिला बाहेर खेळवत होते. त्यानंतर मग ह्यांच्यासोबत मस्ती करायला लागली. तुम्हाला आजचा vlog कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. भेटू उद्या, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.